The Daily Update News.
घाटंजीत भाजपासाठी गड आला परंतु सिंह गेला. घाटंजी नगर परिषदेत काँग्रेसचा अध्यक्ष तर सत्तेची चाबी भाजपकडे. घाटंजी महाराष्ट्रातील झालेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये घाटंजीत काँग्रेसचे श्री परेश कारिया पाचशे अकरा मतांनी विजयी झालेत, तर भाजपाच्या वीस नगरसेवकांपैकी बारा, काँग्रेसचे सहा आणि वंचित बहुजन आघाडी एक व अपक्ष एक असे उमेदवार निवडून आले. त्यामुळे घाटंजीत भाजपासाठी गड आला पण सिंह गेला अशी स्थिती निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक एक पासूनच काँग्रेसचे परेश कारिया यांनी मतमोजणीत आघाडी घेतली, तर ती प्रभाग क्रमांक दहा पर्यंत कायम ठेवत एकूण चार हजार नऊशे सत्तावन्न मते घेत विजय संपादन करत भाजपचे उमेदवार महेश पवार चार हजार चारशे शेहेचाळीस मते यांचा पाचशे अकरा मतांनीच पराभव झालाय. एकूण वीस नगरसेवकांपैकी भाजपचे बारा नगरसेवक निवडून आलेत, तर काँग्रेसचे सहा, वंचित बहुजन पक्ष एक व अपक्ष एक अशा प्रकारे विजयी झालेत. प्रभागनिहाय उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक एक भाजपा नम्रता मेश्राम मंगा तीनशे चौऱ्याऐंशी मते, एक ब अपक्ष विक्रमसिंग ठाकूर चारशे एकवीस मते. प्रभाग क्रमांक दोन अ काँग्रेस संगीता भुरे सातशे एकाहत्तर मते. प्रभाग क्रमांक दोन ब काँग्रेस सोनल परेश कारिया सहाशे अठ्याहत्तर मते. प्रभाग क्रमांक तीन अ भाजपा बंटी मराठे सहाशे एकोणतीस मते. प्रभाग क्रमांक तीन म भाजपा सोनल अंकुश ठाकरे सातशे तेहतीस मते. प्रभाग क्रमांक चार अ भाजपा भारती कुंटलवार. प्रभाग क्रमांक चार ब काँग्रेस परेश कारिया सहाशे चार मते. प्रभाग क्रमांक पाच अ भाजपा शुभ भाजपा शुभम उदार चारशे पंचवीस मते. प्रभाग क्रमांक पाच ब काँग्रेस खालिदा तबस्सुम रमीत सय्यद चारशे सदतीस मते. प्रभाग क्रमांक सहा अ भाजपा किरण प्रधान चारशे अठ्ठ्याऐंशी मते. प्रभाग क्रमांक सहा ब भाजपा हनुमान भोजवार चारशे शहात्तर मते. प्रभाग क्रमांक सात अ भाजपा श्वेता दिकुंडवार चारशे सत्तावन्न मते. प्रभाग क्रमांक सात ब भाजपा निखिल देठे पाचशे पासष्ट मते. प्रभाग क्रमांक आठ अ भाजपा आशा गिरी पाचशे तीन मते. प्रभाग क्रमांक आठ ब भाजपा गोपाल काळे चारशे एक्केचाळीस मते. प्रभाग क्रमांक नऊ अ काँग्रेस करण तोडसाम पाचशे एकसष्ट मते. प्रभाग क्रमांक नऊ ब काँग्रेस पंकजा कहाडे सातशे चौतीस मते. प्रभाग क्रमांक दहा अ भाजपा विश्वास राऊत पाचशे चारशे त्र्याऐंशी मते. प्रभाग क्रमांक दहा ब वंचित बहुजन आघाडी पायल कांबळे चारशे शहाण्णव मते घेत विजयी झाले. प्रतिनिधी नितीन.
जसं की काल असं ऐकण्यात आलं काय की बाबा गड म्हणजे सिंह गेला पण गड आला आमचा, याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
बरोबर आहे, ते माझीच टॅगलाईन होती, गड आला पण सिंह गेला. भाजपतर्फे नगर परिषद निवडणुकीत आम्ही वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष अशी निवडणूक लढवली. त्यामध्ये आमचा नगराध्यक्षाचा पराभव झाला आहे आणि नगरसेवकाकरिता बारा मेंबर निवडून आहे.
अच्छा, ठीक आहे. तर मग आता आता जे तुमचा जे समजा आता हे आहे अध्यक्ष, तर आता हे समजा काँग्रेस पार्टीचे आहे, तर मग आता याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमची आली?
बघा, इथं बहुमत अ, आम्हाला आहे. नगराध्यक्ष जरी काँग्रेसचे आले आहे तरी बहुमत आमचं आहे. बारा नगरसेवक आमचे आहे आणि त्यांच्याकडे सहाच नगरसेवक आहे काँग्रेसकडे. त्याच्यामुळे सत्तेमध्ये सहभागी आम्हाला होता येते. आमच्या अ, सहभागाशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही काँग्रेसला.
नाही. आणि सर, दुसरी गोष्ट, तुम्ही जे आता समजा आता जे प्रचारात अं, जे बोलले गेलेले आहे की आम्ही आम्ही जनतेसाठी असं करू, आम्ही तसं करू, तर हे आता तुम्ही याच्यावर तुम्ही ठाम राहणार आहे का ह्या गोष्टीवर?
नक्कीच नक्कीच. बारा नगरसेवक निवडून दिल्यामुळे याचा अर्थ आम्हाला बहुमत दिला आहे. अध्यक्ष जरी नाही आला तरी बहुमत. आणि केंद्रात राज्यात आमची सरकार आहे. राजूभाऊ तोडसाम आमचे आमदार आहे, त्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवली आहे. घाटंजीचा संपूर्ण विकास करण्याची जबाबदारी आम्हाला दिली आहे. काँग्रेसला सहा नगरसेवकांना नाही दिली आहे, आम्हाला दिली आहे. त्याच्यामुळे नक्कीच विकास होईल.
आणि सर, दुसरी गोष्ट, आम्ही तुम्ही असे बोलले होते समजा आता जे भाषणामध्ये की बा आम्ही आमच्या स्वतःसाठी उभं नाही राहता, पण आम्ही जनतेसाठी उभं राहता, तर आम्ही जनतेसाठी जे करायचं ते आम्ही करणारच, हे तुम्ही म्हणजे आश्वासन दिलेलं आहे. अशा तुमच्या काही बाईट आहे आमच्याकडं, तर तुम्ही त्याच्यावर क- आखरी तुम्ही पाच वर्षापर्यंत हे ठाम राहणार आहे का गोष्टीवर?
बिलकुल. आमचे एकवीसही नगरसेवक जे आहे उभे होते, त्यांनी कधीच नगर परिषद निवडणूक लढवली नाही. सगळ्यांची पहिलीच निवडणूक होती आणि जनतेने बी बी आम्हाला संधी द्याकरिता सगळ्यांनी आम्हाला बहुमताने निवडून दिला आहे. त्याच्यामुळे सर्वांचे आणि सगळ्यांचे कामं होणार.
धन्यवाद sir, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.